दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती डी वाय पाटील अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती डी वाय पाटील कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती D Y Patil international university Akurdi, अध्यक्ष डी वाय पाटील ग्रुप, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष डी वाय पाटील ग्रुप, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप, पृथ्वीराज संजय पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप, तेजस सतेज पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राजश्री एंटरटेनमेंट आणि Purple Pebble Pictures Kothare Vision Private Limited यांच्या संयुक्त विद्यमाने पाणी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याच्या बातमीने मनोरंजन क्षेत्रात खळबळ उडाली होती. आता हा चित्रपट प्रदर्शनासाठी सज्ज झाला असून येत्या अकरा ऑक्टोबर रोजी पाणी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे, अशी माहिती दिग्दर्शक आदिनाथ कोठारे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या चित्रपटाच्या निमित्ताने आदिनाथ कोठारे दिग्दर्शनात पदार्पण करत असून राजश्री एंटरटेनमेंट सारखा मोठा बॅनर, इंटरनॅशनल आयकॉन अशी ख्याती असणारी प्रियंका चोप्रा आणि Maharashtra ची शान असलेले कोठारे व्हिजन प्रायव्हेट लिमिटेड असे तिन्ही मोठे नेते निर्माते एकत्र येत आहेत. या तिघांच्या एकत्र येण्याने मराठी सिनेसृष्टीला एक सर्वोत्कृष्ट अनु चित्रपट अनुभवायला मिळणार आहे. नितीन दीक्षित आणि आदिनाथ कोठारे यांची कथा असणाऱ्या पाणीमध्ये आदिनाथ कोठारे, रुचा वैद्य, सुबोध भावे, रजित कपूर, किशोर कदम, नितीन दीक्षित, सचिन गोसावी गोस्वामी, मोहनाबाई, श्रीपाद जोशी, विकास पांडुरंग पाटील अशी तगडी स्टारकास्ट आहे. नेट्या ने नेहा बडजात्या, दिवंगत रजत बडजात्या, प्रियंका चोप्रा जोनस, डॉक्टर मधु चोप्रा या चित्रपटाचे निर्माते आहेत, तर महेश कोठारे, सिद्धार्थ चोप्रा या चित्रपटाचे सहयोगी निर्माते आहेत. या चित्रपटाबद्दल पर्पल पेबल पिक्चर्सची संस्थापक आणि प्रवर्तक प्रियंका चोप्रा जोनस पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या की पाणी हा चित्रपट जगभरातील प्रेक्षकांसाठी घेऊन येताना खूप आनंद होतोय. एक असा उत्कृष्ट प्रकल्प जो अतिशय महत्त्वाचा मुद्दा हाताळणार आहे. हा चित्रपट खूप खास आहे. निर्मितीसाठी आव्हानात्मक असला तरी आपण ज्या काळात राहत आहोत त्या काळासाठी तो खूप प्रासंगिक आहे. हा एका अशा माणसाचा प्रवास आहे ज्याने आपल्या आजूबाजूच्या सर्वांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवला. हा प्रवास सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. राजश्री एंटरटेनमेंटच्या नेहा बडजात्या म्हणाल्या की राजश्री एंटरटेनमेंटचा हा पहिला चित्रपट आहे आणि पाणीसारखा चित्रपट घेऊन तगड्या टीमसह आम्ही प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, याचा आनंद खूप जास्त आहे. हा चित्रपट पाणी टंचाईच्या महत्त्वाच्या समस्येवर भाष्य करणारा असून प्रतिभावान टीमसह आम्ही प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहोत. पाणीसारख्या सामाजिक मुद्द्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यात हा चित्रपट महत्त्वपूर्ण योगदान देईल असा आम्हाला विश्वास आहे.
दिग्दर्शक आदिनाथ कोठारे म्हणाले की, प्रियंका चोप्रा जोन, राजश्री एंटरटेनमेंट यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव म्हणजे माझ्यासाठी एक मोठी संधी होती. माझ्या दिग्दर्शनाच्या पदार्पणाचा चित्रपटाला अशी टीम लाभणे हे मी माझे भाग्य समजतो. पाणी लवकरच तुमच्या जवळच्या सिनेमागृहात प्रदर्शित होईल आणि संपूर्ण टीमला विश्वास आहे की हा अनुभव असेल जो दीर्घकाळ प्रेक्षकांसोबत राहील. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.